आपण शिस्त पाळूया. सगळ्यांनी या साईडला या, या साईडला या, या साईडला या. सगळ्यांनी खाली बसा. आपला मोर्चा लांबपर्यंत आहे.
सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे, इकडे समोर या, इकडे ट्रॅफिक पॅक करू नका. खाली बसा, खाली बसा, प्लीज खाली बसा, सगळे खाली बसा. ओ, इथे गर्दी कमी करा, खाली बसा. सगळे खाली बसा. त्याशिवाय कार्यक्रमाला सुरुवात होणार नाही. सगळे खाली बसा, सगळे खाली बसा. हे पहा, रहदारीला अडथळा होईल असं काही सोय करू नका. पोलिसांना
सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी शांत राहा. या ठिकाणी कृपया सर्वांना विनंती आहे, आपण कृपया शांत राहा. या ठिकाणी आपणासमोर आजच्या मोर्चाच्या संदर्भानं जे नि- नियोजन केलेलं आहे आणि मोर्चाच्या मागण्याच्या संदर्भानं या ठिकाणी सविस्तर चर्चा होणार.
राज्य प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचा जोरात आवाज येऊ द्या. शासनाला आपला आवाज पोचू द्या. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक सम- समन्वय समितीचा.
नमस्कार, नमस्कार. पोचला का? नमस्कार. सर्वांचं मनापासून अभिनंदन. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल आणि विशेष करून माझ्या महिला भगिनींचं अभिनंदन करतो की कधी नव्हे ती एवढी मोठी संख्या तुमची आली, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आज जर बघितलं तुम्ही, अनेक निर्णय, शासन निर्णय आपल्या आपल्या अहिताचे होत आहेत आणि ते शासन निर्णय सगळे रद्द झाले पाहिजेत, एवढी एकमेव आपली मागणी आहे. महत्वाचा विषय, सगळ्यात जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे. दुसरा विषय, शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे, कारण त्या मुलांना तीस तीस वर्ष झाले तरी नोकऱ्या लागलेल्या नाही आणि तीस वर्षानंतर ते सेवेत आले. त्यामुळे शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे. दुसरा विषय सगळ्यात महत्वाचा, जे ऑनलाईन माहिती, अरे ही रात्रीच्या अधिकारी झोपतात का नाही काही कळत नाही. एक एक वाजता सुद्धा मेसेज टाकतायत. गट शिक्षण अधिकारी एक वाजता ऑनलाईन. अरे चाललंय काय? शिक्षकांना बघायचं कुणाकडे आणि लिहायचं काय, शिकवायचं काय, याचा कुणाचा कुणाला मेळ राहिलेला नाही. त्यामुळे या सगळ्या विषय आजपासून परत एकदा तुम्हाला सांगतो, आजपासून एकही मुख्याध्यापक प्रशासकीय ग्रुपवर राहणार नाही. ती काय कारवाई होईल त्याला समन्वय समिती जबाबदार असेल. तुम्ही कुणी द्यायचं नाही. तुम्ही आज बरोबर आहात, अशीच एकजूट आपण कायम ठेवूया आणि आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी शेवटपर्यंत लढूया, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षण.